रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाचा निषेध मिरज सिव्हिल हॉस्पिटल मधील डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात निवासी तसेच इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणावरून काम बंद आंदोलन करत या घटनेचा निषेध व्यक्त केला यावेळी डॉक्टर आणि डॉक्टर मुंडे प्रकरण राज्य शासनाने स्वतंत्र एस आय टी स्थापन करून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा सदर प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात डॉक्टर संपदा मुंडे यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली या आंदोलनादरम्यान मिरज शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सुविधा सुरू असून राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घ्यावी अन्यथा काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांनी दिला आहे महानकरी न्यूज साठी आधी माने मिरज नमस्कार माझं नाव डॉक्टर जीवन मेहर मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथे उपस्थित आहेत आम्ही वैद्यकीय महाविद्यालय मिरज गवर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी वैद्य निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स इंटर्न्स आणि विद्यार्थी इथं जमलेला आहे त्याचं कारण आहे की आपले सहकार्य डॉक्टर संपदा मुंडे वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय पलटण येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर एस आय टी कमिटी फॉर्म करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजेंट ऑफिसर्स जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत त्या प्रकरणा त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला हो हो पाहिजे आमची पुढची मागणी अशी आहे की इम्प्लिमेंटेशन ऑफ डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे शासन दुर्लक्ष करत आहे आणि हे पहिल्यांदाच नाही आहे तर याच्या अगोदर भारतामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो डॉक्टरांवरती लाग बरेचसे अत्याचार होतात तर त्याच्यासाठी अं बरेचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत तरी सरकारने कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल घेतलेली नाहीये तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट आणून अंमलात आम आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे आमची पुढची मागणी आहे की मेंटल हेल्थ अँड वर्क प्लेस डिग्निटी जिथे आम्ही कामकाज करतो तिथं आम्हाला मेंटल हेल्थ आणि वर्क प्लेस डिग्निटी मिळावी हे आमची पुढची मागणी आहे ट्रान्सपरन्सी इन इन्व्हेस्टिगेशन आताचा जो तपास सुरू आहे त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असायला हवी आणि वेळोवेळी लोकांना आणि डॉक्टरांना याच्याबद्दल जे सुरू आहे ते आम्हाला माहिती द्यावी त्याच्याबद्दल की कुठपर्यंत आलेलं आहे प्रकरण कुठपर्यंत नाही येते आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये सरकारचा किंवा प्रशासनाचा हस्तक्षेप न करता ट्रान्सपरंटली हे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं पुढची मागणी आहे की सिस्टमॅटिक अँड इन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स फॉर्मेशन ऑफ इंडिपेंडेंट स्टेट लेवल कमिटीज जे प्रत्येक राज्यस्तरीय कमिटीज डॉक्टरांसाठीच्या असायला हव्यात की त्याच्यामध्ये जर डॉक्टरांचे जे जे प्रॉब्लेम्स असतील ते ते सॉल्व्ह करण्यासाठीचे एक राज्यस्त पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती कमिटी स्थापन करण्यात यावी या अशा आमच्या मागण्या आहेत आज आम्ही गव्हर्नमेंट uh, मेडिकल कॉलेज मिरज मिरज इथं आम्ही हा प्रोटेस्ट करत आहोत आम्ही आमचा आज ओपीडी बंद आहेत आणि इलेक्टिव प्रोसिजर्स इलेक्टिव सगळ्या प्रकारचे आम्ही बंद ठेवलेल्या आहेत तर तशाच प्रकारे आमचे इमर्जन्सी क्रिटिकल केअर कॅज्युअल्टी आय सी यू या आम्ही तातघडीच्या आणि ज्या सेवा गरजेच्या आहेत इमर्जन्सी त्या सेवा आम्ही सुरू ठेवत आहोत आणि हा जो लढा जो आहे हा समाज प्रत्येकातली सपोर्ट आम्हाला प्रत्येक समाजातील घटकांनी आम्हाला सपोर्ट मिळावा अशा आमची अपेक्षा आहे आणि इथून पुढे हा जर शासनाने जर याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हा लढा असाच पुढे कंटिन्यू होईल या अशा आमच्या मागण्या आहेत हेलो आय एम डॉक्टर मेघा पंचवाणी हम आज इधर जीएमसी एम मिरज कॉलेज में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट रेसिडेंट स्ट्राइक हाल ही में हुआ सातारा में महाराष्ट्र इज कंसिडर टू बी अ वेरी सेफ प्लेस और हाल ही में सातारा में जो हुआ है इट्स वेरी अनफॉर्चुनेट ना ये पब्लिक के पास ज्यादा न्यूज पहुंची है ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पे हो रही है एंड इट इज वेरी अनफॉर्चुनेट टू सी दिस फ्रॉम द पुलिस साइड अब जो भी हुआ है जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेन भी हो चुका था वॉट अ नॉर्मल पर्सन कैन डू इज मैक्म गो टू द पुलिस और कंप्लेन uh, फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो एंड इस केस में वो तक हुआ था एंड स्टिल नथिंग इज टेकन सीरियसली इवन आफ्टर हर डेथ स्टिल नथिंग इज टेकन दैट सीरियसली अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में तो हम आज इदर सब लोग के लिए डिमांड जस्टिस पर संपदा? व संघटना यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसाण होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे इमर्जन्सी सर्विसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडेंट सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही चोवीस तास उपलब्ध आहे त्यामुळे कोणतीही रुग्णाची नळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्ण पुणे खातीर जमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील हे आमची जबाबदारी माड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे